कोल्हापुरातील शुक्रवार पेठेतील जैन मठात भगवान एक हजार आठ श्री आदिनाथ तीर्थंकर यांची अठ्ठावीस फूट उंचीची मूर्ती आहे. या मूर्तीवर दहा मे रोजी महामस्तकाभिषेक सोहळा होणार आहे, अशी माहिती सुरेश मगदूम यांनी आज पत्रकारांशी बोलताना दिली. या सोहळ्याचं यंदाचं त्रेसष्टावं वर्ष आहे.
दिगंबर जैन संप्रदायाचे श्रद्धास्थान म्हणून भगवान आदिनाथ तीर्थंकर यांच्याकडे पाहिलं जातं. जैन समाजाचं श्रद्धास्थान असणाऱ्या या मूर्तीवर जैन मठाच्या वतीनं दरवर्षी महामस्तकाभिषेक घातला जातो. यावर्षीचा महामस्तकाभिषेक सोहळा दहा मे रोजी अक्षय तृतीये दिवशी दुपारी चार ते सहा या वेळेत होणार आहे. अठ्ठावीस फूट उंच असलेल्या मूर्तीवर वीस वेगवेगळ्या रसांचा अभिषेक घातला जाईल. हळद, कुंकू, अष्टगंध, श्वेतगंध, उसाचा रस, आमरस, नारळ पाणी, पंचामृत यांचा अभिषेकात समावेश असेल, अशी माहिती सुरेश मगदूम यांनी पत्रकारांना दिली. या सोहळ्यासाठी उत्तर प्रदेशमधून तीस जैन साधू येणार आहेत. याचबरोबर अध्यात्मयोगी विशुद्ध सागर आणि प्रणाम सागर महाराज सुद्धा उपस्थित राहणार आहेत. या महामस्तकाभिषेक सोहळ्याचं यजमानपद केसापूर पेठ इथल्या जैन मंदिराकडे सोपवण्यात आलंय. या कार्यक्रमात आदर्श दाम्पत्यासह अन्य मान्यवरांचा सत्कार होईल. महामस्तकाभिषेक सोहळ्याला पाच हजारपेक्षा अधिक जैन बांधव आणि श्रावक श्राविका उपस्थित राहतील. पत्रकार परिषदेला संजय मगदूम, भरतेश सांगरुळकर, धनंजय मगदूम, संजय कापसे, संजय कोठावळे, ज्योती शेटे, पद्मा घोडके, रुपाली पत्रावळे यांच्यासह समिती सदस्य उपस्थित होते.